तुमच्या आजूबाजूला असे लोक आहेत का जे समोर गोड बोलतात पण पाठीमागे तुमच्या नावाने बोलतात? तुम्हाला जेव्हा गरज असते तेव्हा ते कुठेच दिसत नाहीत. तुम्ही अशा लोकांना ओळखता का? आज मी तुम्हाला 10 स्पष्ट संकेत सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही अशा बनावट लोकांना सहज ओळखू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात असे अनेक लोक असतात जे गोड बोलतात पण त्यांच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. म्हणूनच तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग सुरुवात करूया. खोटी माणसं हसतात पण त्यांचं हास्य डोळ्यांपर्यंत पोहोचत नाही. जर कोणी तुमच्यासमोर हसत असेल पण त्याच्या डोळ्यांमध्ये ती भावना दिसत नसेल तर तो बनावटपणा असू शकतो. ते तुमच्यासमोर एक वेगळे रूप दाखवतात आणि तुमच्या पाठीमागे दुसऱ्याच गोष्टी सांगतात. अशा लोकांवरती विश्वास ठेवू नका. जर कुणी तुम्हाला वारंवार टोमणे मारत असेल आणि नंतर मी तर गंमत करत होतो असं म्हणत असेल तर तो खरा मित्र नाही. जेव्हा तुम्हाला समर्थनाची गरज असते तेव्हा हे लोक काहीच मदत करत नाहीत, पण जेव्हा त्यांना फायदा असतो तेव्हा ते तुमच्यासोबत असतात. जर कुणी तुमच्याशी बोलताना डोळ्यांचा संपर्क टाळत असेल तर ते काहीतरी लपवत आहेत. तुमच्यासोबत फक्त गरज असेल तेव्हाच बोलणारे लोक खरे मित्र नसतात. त्यांचा उद्देश स्वार्थी असू शकतो. तुमच्या यशाने कोणी अस्वस्थ होत असेल आणि तो तुमच्यासोबत अनावश्यक स्पर्धा करत असेल तर तो खरा मित्र नाही. मित्र तोच जो अडचणीच्या वेळी मदतीला येतो, पण काही लोक असतात जे गरज असताना गायब होतात. काही लोक तुमच्यासमोर तुमची स्तुती करतात पण त्यांच्या चेहऱ्यावर तो खोटेपणा जाणवतो. अशी नकली प्रशंसा ओळखायला शिका. कधीकधी तुमच्या मनातच उत्तर असते. जर कुणी बनावट वाटत असेल तर त्यांच्यापासून सावध राहा. हे 10 संकेत तुमच्या आयुष्यातील कोणासोबत जुळतात का? तुम्ही कधी अशा लोकांना भेटले आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.